Neral Matheran घाटात रविवारी चांगलाच ड्रामा रंगला. एकीकडे हिरव्या वनराईत भिजण्याचा, फेसाळणाऱ्या धबधब्यांचा आनंद लुटायला आलेले पर्यटक, तर दुसरीकडे अचानक वाहतूक कोंडीत अडकून पायपीट करत माथेरान चढणारे हेच पर्यटक. होय, नेरळ पोलिसांनी रविवारी बेशिस्त वाहन चालकांवर अचानक कारवाईचा बडगा उगारला आणि सुरू झाला टॅक्सी चालकांच्या विरोधात स्ट्राईक. वाहन चालक म्हणाले, फक्त आमची चूक नाही, पोलीस विकेंडला घाटात नसतात, पर्यटक कुठेही वाहने लावतात आणि त्रास आम्हाला सहन करावा लागतो. तणाव वाढला, पर्यटक हैराण झाले. काहींना सामानासकट मुलांना खांद्यावर घेऊन घाट चढावा लागला. शेवटी दुपारी तीन वाजता पोलीस आणि टॅक्सी युनियन यांच्यात तोडगा झाला. मद्यपान करून वाहन चालवणे नको, रांगेत गाड्या, ड्रेस कोड अनिवार्य असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आणि एक महिन्याची सवलत देत वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. पर्यटकांना मोठा दिलासा मिळाला. पण आजच्या या वादातून एक गोष्ट मात्र ठसली, पर्यटन सुखद होण्यासाठी शिस्त आणि संवाद दोन्ही गरजेचे आहे. The police news bureau, Neral Matheran.